हौवा कोणाची र, हौवा आपलीच र.
हवा कोणाची र या कार्यक्रमाचे प्रायोजक आपल्या सपनातील घरांच्या मजबूत आणि सुंदर दरवाजांसाठी एकमेव विश्वसनीय ठिकाण कालिका डोर्स.
आपलीच.
नातं आपल्या मातीशी, शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय, हॉटेल कारभोरवाडी. तसेच इलेक्ट्रॉनिक अँड इलेक्ट्रिकल्सचे wholesale dealer Nikhil light house.
Radhakrishna Vikhe आणि काँग्रेस अध्यक्ष खरगे यांच्यात गुप्त बैठक झाली असून बाळासाहेब थोरातांनी गाफील राहू नये असा सल्ला दिला होता. त्यावर बाळासाहेब थोरात यांनी देखील आंबेडकर यांच्या गौप्यस्फोटाला दुजोरा दिला आहे. माझ्या देखील कानावर आलं होतं, पुन्हा काँग्रेससाठी धडपड सुरू झाली. त्यांचं वैशिष्ट्य आहे, त्यांना सर्वात आधी कळतं कोणाची सत्ता येणार आहे. मात्र माझ्यासाठी ही धोक्याची घंटा नाही, कारण मला विचारल्याशिवाय काहीही होणार नाही, अशी प्रतिक्रिया बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
हा, म- मला हे असं अ, थोडं थोडं कानावर आलं होतं अ, की पुन्हा आता क- काँग्रेस करता धडपड सुरू झाली असं. कारण त्यांना एक आहे, त्यांचं वैशिष्ट्य आहे की कोणाची सत्ता येणार हे त्यांना सर्वांपेक्षा लवकर कळतं. माझ्याकरता काही धोक्याची घंटा ती नाही, मला विचारल्याशिवाय काही होणार नाही. ते- मी सांगितलं की सत्ता कोणाची येते येणार आहे पुढच्या काळात हे सगळ्यात लवकर कायम विखे कुटुंबाला कळालेलं आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी आपलं कायम बदल केलेला आहे. म्हणून त्यांचा आतापर्यंत पाहिले पाच सहा वेळा, वीस पंचवीस वर्षात पाच सात वेळा बदल त्यांनी केलेले निर्णय पक्षामध्ये.